हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, मंगळवार आहे आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे किंवा समीक्षाचा फ्रॉक दाखवत आहे ना, काय झालेला आहे, जी बाही आहे म्हणजे आपल्या दंडाखालचा जो भाग आहे ना, तिथे ते समीक्षाला तो फ्रॉक बसत नाही आहे किंवा तो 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 अवळ होतोय आणि ते हाताखालचा जो दंडाखालचा जो भाग आहे ना तिथं लालसर होतं मग घातल्यानंतर. मग ते काय झालेलं आहे, तो ती ती फ्रॉक म्हणजे घालतच नाही आहे, खूप दिवस झालं पडून आहे कपाटामध्ये. तर तो मी आता काढलेला होता. तर तिथला जो दंडाच्या खालचा जो भाग आहे ना तो मी उसवून काढलेला आहे. बघूया, मी त्याला शिवणार आहे, म्हणजे तिथला जो भाग आहे तो उसवून जरा थोडासा मोठा साईज करणार आहे. वरून जॉकेट आहे त्यामुळे ते दिसणार नाही. तर हे अशा पद्धतीने बघा ते उसवून ठेवलेलं आहे. ज्या ज्यावेळेस मशीन मी स्टोरूममधून बाहेर काढेन त्यावेळेस बघू ते शिवणार आहे. तर मी आज तुम्हाला एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझी घरातली इतर जी कामं आहेत, माझं जे काही रुटीन आहे ते सुद्धा तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आजची जी रेसिपी आहे मस्त असा स्पंजी ढोकळा जाळीदार असा, अगदी दहा रुपयामध्ये घरच्या आपल्या बेसिक साहित्यामध्ये आपण हा ढोकळा बनवणार आहोत. दहा रुपयेच फक्त आपल्याला खर्च करायचे आहेत, बाकीचे सगळे बेसिक पदार्थ आपल्या घरी असतातच. त्याचबरोबर ढोकळा ज्या भांड्यात आपण म्हणजे वाफवून घेणार आहोत ते भांडं म्हणजे गरम पाण्याचं मी तयार करून घेतलं. त्याचबरोबर ज्या भांड्यात आपण ढोकळा करणार आहोत त्या भांड्यालासुद्धा तेल लावून मी तयार करून ठेवलेलं आहे. इकडे लगेच ढोकळा बनवायला घेऊया. तर एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यात कोणतंही पॅन घ्या, त्यामध्ये अर्धा ग्लास या हिशोबाने पाणी घेतलेलं. त्यानंतर इकडे मी बेसन पीठ घेत आहे. बेसन पिठात आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या डब्यामध्ये बघा बेसन पीठ हे अवेलेबल असतंच. त्यातलंच वाटीभर किंवा दोन वाटी मी काढलेलं आहे. सुरुवातीला दीड वाटी बेसन, दीड वाटी बेसन घेतलं आणि हे बेसन जे आहे ते आपल्याला चाळून त्या पान म्हणजे वापरायचं आहे. तर म्हणजे सगळं साहित्य जे काय आहे ना ते मी काढून घेतलेलं आहे खाली. तर इकडे बघा आता जे पाणी आपण घेतलेलं होतं एका कढईमध्ये, तर त्या पाण्यामध्ये मी टाकलेले आहे साखर चार चमचे. तिथं तुम्हाला साडेतीन चमचे टाकलेले दिसले असेल, पण नंतर मी अर्धा चमचा टाकलेला होता, म्हणजे एकूण चार चमचे साखर टाकली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद. हळद आपल्याला जास्त टाकायची नाही, अगदीच पाव चमचा म्हणतात ना तर तेवढी हळद टाकलेली आहे. हळदीत जर जास्त वापर झाला तर ते काय होतं, ढोकळ्याला वरती लाल तसा तवंग येतो, त्यामुळे हळद थोडीशी बेताने म्हणजे कमीच वापरायची. तर आता हे साखर, हळद आणि मीठ जे आहे ते विरघळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये पिळायचं आहे लिंबू. मी अर्धा ते पाऊण लिंबू असं पिळून घेतलेलं आहे. यामध्ये लिंबू किंवा दही, एखादा चमचा दही जरी टाकलं तरीही चालतं. तरी ते मी लिंबू पिळून घेतलेला आहे, त्याच्यातल्या बिया ज्या काय आहेत त्या काढून घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं असं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये ना चाळण धरून हे आपल्याला जे काही बेसन पीठ आपण काढून घेतलेलं होतं तर ते बेसन पीठ मी चाळून घेत आहे. पाणी मी अर्धा ग्लास घेतलेलं होतं आणि बेसन पीठ दीड वाटी घेतलेलं होतं, पण मला पुन्हा बॅटर हे जे काय आहे ते पातळ वाटलं म्हणून मला अर्धी वाटी पुन्हा ॲड करावं लागलं. म्हणजे एकूण दोन वाटे मला बेसन पीठ लागलेलं आहे. आणि हे पीठ सगळं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे बेसन पीठ जो आपला ढोकळा आहे तो स्पंजी बनतो, जाळीदार बनतो आणि असं थोडंफार तरी त्याच्यावरती घाण निघते किंवा पिठाच्या गुठळ्या असतात त्या निघतात किंवा फुटल्या जातात. आणि पीठ आता हे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. आणि चाळून घेतल्यामुळे ना मिक्स करण्याची जी काही तुमची वेळ आहे, ज्यावेळेस पाण्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करतो ती वेळ आहे ना तो कमी लागतो. आणि जर आहे असं बेसन पीठ त्यामध्ये टाकलं तर ना मिक्स करण्याचा जो काही वेळ आहे ना तो जास्त लागतो. कारण की हे मी पाहिलेलं आहे, याच्या आधीसुद्धा मी ढोकळ्याची रेसिपी शेअर केलेली होती. तर जसंच्या तसं जर बेसन पीठ टाकलं तर मिक्स करायला खूप वेळ लागतो, कारण त्यामध्ये गुठळ्या वगैरे असतात. तर चाळून घेतलं ना तर ढोकळासुद्धा स्पंजी जाळीदार बनतो, असं घशात अडकल्यासारखा होत नाही, एकदम मस्त असा हलका फुलका होतो. इथे मी आणखीन बेसन पीठ घेतलं, ते देखील चाळून घेतलेलं आहे. बॅटर थोडंसं पातळ वाटलेलं होतं म्हणून. तर म्हणजे एकूण बघा दोन वाटी बेसन पीठ आणि अर्धा ग्लास पाणी, चार चमचे साखर आणि चवीनुसार मीठ, हळद पाव चमचा असं हे ढोकळ्याचं प्रमाण आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. आपल्याला घट्टही बॅटर तयार करायचं नाही. घट्ट जर बॅटर तयार केलं तर ते काय होतं, असं घशामध्ये अडकल्यासारखं निब होतं आणि निब्बर ढोकळा होतो. त्यामुळे थोडंसं सैलसर ठेवायचं, जसं की आपण बटाटे वडे वगैरे बनवण्यासाठी किंवा बटाटे भजे बनवण्यासाठी जसं पीठ बॅटर ठेवतो त्या पद्धतीने करायचं आहे. यामध्ये टाकलेलं आहे आता बघा आपलं खाण्याचं जे तेल आहे ते दोन चमचे तेल टाकलेलं आहे, ते पण मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढं छान असं तुम्ही मिक्स करून घेचाल किंवा खूप वेळा असं फेटून घेचाल तेवढा असा ढोकळा जाळीदार छान असं स्पंजी होतो किंवा फुगतो. तर म्हणून तेवढं असं जास्त असं मिक्स करत राहायचं पीठ. त्यानंतर बघा इनो टाकलेला आहे, जे काही आपलं हिरवं इनोचं पॅकेट आहे ना ते मी साधारण त्यात थोडा ठेवलेला होता, म्हणजे पाऊण चमचा असं इनो टाकला, अख्खे पॅकेट काही नाही वापरलेलं. आणि त्यावरती पाणी ओतलेलं आहे. इनो चांगला फर्मेंट झाला, म्हणजे पाणी ओतल्यानंतर इनो काय होतो फसफस करतो, म्हणजे फर्मेंट होतं चांगला असा. आणि त्यानंतरच मग पिठामध्ये मिक्स करायचं. डायरेक्ट इनो टाकला आणि पिठामध्ये मिक्स केलं असं अजिबात करायचं नाही, त्याच्यावरती पाणी थोडं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर मात्र आपल्याला इथे कुठेही थांबायचं नाही, लगेच पटकन जी काही प्रोसेस आहे पुढची ती पटकन करायची आहे. म्हणून ही सगळी तयारी जी आहे ती आपण आधी करून घेतलेली होती. तेल लावलेला डबा आहे तो घेतला आणि त्यामध्ये हे सगळं बॅटर आहे ते ओतलेलं आहे, बघू शकताय. आणि त्यानंतर हा डबा जो आहे टॅप करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जे काही एअर बबल्स असतील तर ते निघतील. त्यानंतर इकडे आपण जे काही पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते चांगलं गरम झालेलं आहे आणि ह्या वाफेवरती आपल्याला हा ढोकळा ठेवायचा आहे गरमागरम आणि झाकून ठेवून द्यायचा आहे.
मध्ये आधी चेक करा, नाही चेक केलं तरी चालतं. अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये हा ढोकळा तयार होतो, खूप वेळ लागत नाही. तयार म्हणजे गरम पाणी, गरम असं पातेलं असलं की पटकन हा ढोकळा एक पंधरा ते वीस मिनटामध्ये होऊन जातो. तो थंड करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि वरती टेरेसवरती सुकायला टाक टाकायला आलेले आहे. जाता जाता कढीपत्तासुद्धा मी घेतलेला आहे, जो काही आपल्याला ढोकळ्याला फोडणीसाठी लागणार आहे. तर इथे मी वरती कढीपत्त्याचं झाड लावलेलं होतं. तर आता आलेले आहे खाली, ढोकळा आपला छान मस्त थंड पण झालेला आहे आणि आपल्याला ढोकळ्यासाठी तर तडका किंवा गोड पाणी तयार करायचं आहे. तर इकडे मी छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, मोहरी चांगली तडतडून घेतली, त्यानंतर जिरे टाकले, जिरेसुद्धा छान असे फुलले की त्यामध्ये टाकलेलं आहे आपली लांब उभी अशी मधून कट केलेली हिरवी मिरची, कढीपत्ता टाकलेला आहे आणि टाकलेला आहे हिंग. बघू शकता मस्त अशी फोडणी तयार झाली आहे आणि ओतलेला आहे अर्धा ग्लास पाणी, त्यामध्ये टाकलेले आहे दोन चमचे साखर. तर ती साखर आता विरघळून घ्यायची, ह्या पाण्याला चांगली अशी उकळी आणून द्यायची आणि हे पाणीसुद्धा अगदीच गरमागरम आपल्याला ते वापरायचं नाही, अगदी थोडं कोमट करायचं, जास्त गरम नाही वापरायचं. हे पाणी बघा तयार झालेलं आहे, गॅस बंद करून हे कोमट करून घ्यायचं आहे पाणी. साखर चांगली अशी विरघळलेली आहे, हे गोड पाणी आपलं तिखट गोड पाणी तयार झालेलं आहे. इकडे ढोकळासुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे, म्हणजे जवळपास अर्धा तास मी रूम टेम्परेचरला थंड करून घेतला आहे. केकसारखं नको व्हायला म्हणून मी थोडंसं लवकरच बनवलेला होता, म्हणजे मला हा समीक्षेच्या डब्याला द्यायचा आहे तर त्यासाठी. इकडे बघू शकता डब्याला अजिबात खालच्या बाजूने चिकटलेला नाही आणि ढोकळा व्यवस्थित असा निघालेला आहे, अजिबात कुठेही तुटलेला फुटलेला नाही. तर आता हा ढोकळा मी कट करून घेते. बघू शकता ढोकळा मस्त असा फुगलेला आहे, त्याचा रंग देखील बघू शकता, त्याच्यावरती लाल असा थरसुद्धा आलेला नाही किंवा हळद जास्त वापरली ना असा लालवरती तवंग दिसतो आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, म्हणजे असा पिवळा जसं बाहेरच्या बाहेर मार्केटमध्ये ढोकळा भेटतो त्याच पद्धतीचा हा ढोकळा सेम तयार झालेला ताईनो. ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही करून बघा, तुमचासुद्धा म्हणजे तुम्हालासुद्धा ती आवडेल. केल्याशिवाय कोणतीही गोष्ट म्हणजे समजत नाही. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, ह्या प्रमाणात तुम्ही रे ढोकळा बनवा किंवा असा बनवा, खरंच ताईनो मी जर म्हणजे हा ढोकळा जो केलेला होता केल्या केल्या तो संपलेला आहे लगेच. आता ह्या क्षणाला ढोकळा संपलेला होता, मला पुन्हा ढोकळा परत बनवावा लागलेला आहे. इतका छान झालेला म्हणजे विचारूच नका. तर आता वरून हे सगळं पाणी जे आहे ते टाकलेलं आहे, त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि शेव देखील टाकलेली आहे. मस्तपैकी हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी मी हा ढोकळा बनवलेला होता आणि स्वयंपाक म्हणजे झालेला होता बऱ्यापैकी सकाळचा, सात्विक दादा स्कूलला जातो ना तर त्यावेळेस. आणि हा ढोकळा जो बनवलेला आहे तो समीक्षेच्या टिफिनला बनवलेला होता, त्याचबरोबर आम्हालासुद्धा सगळ्यांना नाश्त्याला होईल त्यासाठी. आता इकडे बघा दुसरा ढोकळा मी बनवायला ठेवलेला आहे. तर मुलांच्या टिफिनलासुद्धा आपल्याला असं वाटतं काय द्यावं, रोज काय द्यायचं, रोज चपाती भाजी म्हटलं की मुलंसुद्धा कंटाळ कंटाळतात. पण मी नुसता ढोकळा टिफिनला काही दिलेला नव्हता, म्हणजे त्याच्यासोबत चपाती भाजी आणि एक छोटा डब्बा दिलेला, त्याच्यामध्ये ढोकळा दिलेला. कारण की मुलांच्या दोन सुट्ट्या असतात, म्हणजे आता माझ्याकडे तर माझ्या मुलांच्या एकच सुट्टी झालेली आहे, मग एकच सुट्टी ब्रेक होतो, एकच ब्रेकमध्ये ते टिफिन फिनिश करतात. पण पहिलं कसं व्हायचं, मधली सुट्टी एक छोटी सुट्टी, मग असं जर दोन सुट्ट्या असतील किंवा दोन ब्रेक असतील मध्ये स्कूलच्या तर टायमिंगमध्ये. तर त्या दोन ब्रेकमध्ये जर स्कूल असेल तर एका एका छोट्या ब्रेकमध्ये असा नाश्ता दिला तर ते मुलं खातात आणि जो काही चपाती भाजीचा टिफिन दिलेला आहे तो मोठ्या ब्रेकमध्ये खातात. तर त्यावेळेस तुम्ही हा असा देऊ शकता, चपाती भाजी प्लस असा थोडाफार नाश्ता वगैरे. तर चला झालेला आहे. आता इकडे मी आवरत आहे बघा, स्वयंपाकाचं चालू आहे. म्हणजे मला एक रस्सा भाजी आहे ती करायची आहे आणि एका बाजूला दुसरा ढोकळा मी बॅटर जे आहे ते करायला म्हणजे ठेवलेलं आहे. इनो पण पॅकेट शिल्लक होतं, बाकीचं सगळं म्हणजे भांडे वगैरे सगळे आहे असे भरलेले होते. तर पटकन असा ढोकळा करून दिला, कारण की सात्विक दादा येणार आहे एक वाजता स्कूलमधून, त्याला काय तो शिल्लक राहिलेला नव्हता. तर आल्याला मग परत त्याला मला स्कूलमधून आल्यानंतरसुद्धा मुलांना बघा काहीतरी खायला लागतं असं वेगळं असं, तर त्याला तो द्यायचा आहे. तर त्यासाठी मी तो ढोकळा पुन्हा असा बनवायला घेतलेला आहे. इकडे मी दुसरी भाजी म्हणजे रेसिपी भाजी आहे ती टाकत आहे. त्याची रेसिपी काय नाही ताई, साधी सिंपल अशी अशी रोज आपण जी भाजी बनवतो तीच बनवलेली आहे. ती पण भाजी कशाची बनवलेली आहे सांगते ताईंनो. जी आपली छिलक्याची म्हणजे सालीची मुगाची डाळ असते ना ती आहे. त्याला चांगली गरम पाण्यात अर्धा दोन तास चांगली भिजवून घेतली आणि त्याची आमटी बनवलेली आहे, कांदा टोमॅटो वगैरे टाकून, आपली लसूण खोबऱ्याची फोडणी वगैरे वाटण जे केलेलं होतं तयार तेच टाकलेलं आहे. आणि आपलं तिखट मीठ मीठ टाकून हे रस्सा भाजी मी करून घेतली. आणि भांडे घासणं, धुणं, पुसणं हे सगळं असं चालू आहे. कपडे एकदा धुवून वाळत टाकले वर आले की घरातलं किचनमधलं काम कितीही दिवसभर म्हणजे केलं तरी कमीच पडतं. तर बघा माझा स्वयंपाक देखील चालू आहे, भांडे लावणं चालू आहे, घासणं चालू आहे. सकाळपासून किती वेळा तरी भांडे घासून झाले असतील. असं वाटतं का ते खूप मोठा गराडा घासण्यापेक्षा भांड्याचा बरोबर भांडे घासलेले बरे पडतात. आणि त्या जाळीमध्ये पण भांडे जर खाली असले ना, वरून दुसरे भांडे मला टाकायला आवडत नाही, त्यामुळे त्यातले भांडे जे आहेत ना ते सुद्धा पटकन असे पुसून वरती मांडणीवरती लावून दिले आणि म्हणजे भांडे दुसरे भांडे घासून त्यामध्ये ठेवायला बरं पडतं. इकडे पिण्याचं पाणी जे आहे, माठ जे आहे तो सुद्धा भरून घेतला. हे एक काम झालेलं आहे दिवसभराचं. म्हणजे मुलासारखं मग माठाकडे येतात, पाणी आहे का, पाणी आहे का. आणि चला इकडे आता बघा गॅस सगळे किचन ओटा जो आहे तो मी आवरून घेत आहे. दुपारचं जेवण हे जे काय आहे ते म्हणजे बाकी आहे अजून, तर तोपर्यंत सगळं हे आवरून झालेलं आहे. आणि तो ढोकळा जो आहे आत्ता दुसऱ्यांदा केलेला तो थंड करायला ठेवलेला आहे हॉलमध्ये, तो थंड होतोय तोपर्यंत हे सगळं आवरून घेतलेलं आहे. ताईनो आता माझ्या मुलांची जी काही स्कूल आहे ना ती सात्विक दादाची स्कूल साडेसात ते साडेबारा आहे, म्हणजे तो घरातून सातला निघतो, घरी एकला येतो. आणि समीक्षाची स्कूल जी आहे ती साडेबारा ते साडेपाच आहे, म्हणजे ती बाराला घरातून निघते आणि संध्याकाळी सहाच्या आसपास येते, म्हणजे सहाच्या आधीच येते. तर असं मुलांचं टायमिंग आहे स्कूलचं. त्याचबरोबर एकच ब्रेक ठेवलेला आहे मध्ये, पहिलं दोन सहा तासाचा म्हणजे स्कूल होती आणि दोन ब्रेक होते. आता पाच तासाची स्कूल केलेली आहे आणि एकच ब्रेक ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे स्कूल त्यांचं झालेलं आहे. एक गेलं की एक येतं, त्याच्यामुळे माझं म्हणजे रुटीन जे आहे ते बिझी झालेलं आहे. त्या सातवी दादाला सोडलं की त्यानंतर आपली घरातली कामं आवरायची, त्यानंतर समीक्षाला साडेबाराला सो बारा वाजता सोडायचं आणि त्यानंतर साहेबांना दोन वाजता पाठवायचं. म्हणजे हे असं झालेलं आहे. म्हणजे मला किचनमधल्या क कामातून आणि घरातल्या कामातून दोन वाजल्याशिवाय तीन वाजल्याशिवाय सुट्टी नाही ताईनो. हे असं चालूच राहते. भांडे घासणे, आवरणे, किचन ओटा हे सगळं त्यांना करून देणे, ह्यातच म्हणजे झालेलं आहे. वेळ खूप जात आहे. तर हे रुटीन जे आहे ते मी एक व्लॉग तुम्हाला शेअर केलेला होता. इकडे बघा जो दुसरा ढोकळा तयार केलेला आहे तो तुम्हाला दाखवत आहे. जे गोड तिखट गोड जे पाणी होतं ना ते तयार तसंच होतं शिल्लक राहिलेलं, तर तेच पाणी त्याच्यावरती मी टाकून दिलं. आणि कोथिंबीर काही नव्हती वरून परत टाकायला, जेवढी म्हणजे नव्हतीच, एक दोन पानं ठेवलेली फक्त, आणि बारीक शेव वगैरे त्याच्यावरती टाकून दिली. ढोकळा मात्र एक नंबर. हा दुसरा केला होता ना तो सुद्धा ढोकळा खूप छान झालेला, तुम्ही बघू शकता त्याचा रंग वगैरे, तर छान मस्त झालेला होता. तर हा ढोकळा सात्विक दादाने आल्यानंतर खाल्लेला होता. तर आता इकडे बघा याचं पण जेवण वगैरे झालं, हे कामाला गेले आणि त्यानंतर मग मी काय केलेलं आहे म्हणजे माझी गिरणसुद्धा चालू आहे दळणाची. आणि इकडे आता बघा मी काय आता म्हणजे एक्स्ट्राचं काम दुपारचं जे काय आहे ते काय काढलेलं आहे तर मशीनचं, जसं तुम्हाला जसं दाखवलं फ्रॉक व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं की फ्रॉक मला तो शिवायचा आहे, परत इतर पण दुसरे छोटे मोठे कपडे मला शिवायचे आहेत, समीक्षाचे टॉप वगैरे उसवलेले आहेत, तर ते काम होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे माझं मला फॅन पुसायचा होता. उन्हाळ्यामध्ये खूप म्हणजे उन्हाळ्यात मी मला वाटतं एक महिना पण नाही झालं फॅन पुसलेला, पण तरी पण फॅनवर इतकी धूळ जमा झालेली होती ना. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे आणि त्या फॅनकडे पाहिलं की इतकं म्हणजे असं कसं तरी वाटायचं, बापरे एवढी धूळ कशी काय आली फॅनवरती, म्हणजे असं. त्यामुळे पहिलं आता मला फॅन पुसून घ्यावा, त्यासाठी शिलाई मशीन जी होती ती काढली, त्याच्यावर उभा राहिल्याशिवाय फॅन माझ्या हाताला काही येत नाही आहे. आणि मध्ये मध्यंतरी बघा पंधरा दिवसामध्ये खूप पावसाच्या आधी खूप हवा सुटायची आणि त्या हवेबरोबर माती खूप यायची. मला वाटतं त्याची ती धूळ वगैरे असावी, ती फॅनवरती जाऊन बसलेली होती. आणि आपल्याला गरम पण खूप होत होतं पावसाच्या पावसाळ्याच्या आधी बघा गरम पण खूप व्हायचं, त्यामुळे आपलं फॅनसुद्धा कंटिन्यू चोवीस तास चालू असायचे, त्यामुळे कदाचित खूप खराब झालेला असावा. म्हटलं आता पावसाळा सुरू झाला आहे, ते एकदा पुसून घेतलं आहे की परत चार महिने टेन्शन नाही आहे, फॅनकडे पुन्हा बघायलाच नको. आणि मशीन बाहेर काढले तर शिलाईचं मशीनचं जे काही काम आहे ते सुद्धा मी करणार आहे. तर मी फॅन पुसून घेतला. सात्विक दादा म्हटला फॅन तू व्यवस्थित पुसलेला नाही, मला खाली बसून फॅनकडे पाहिलं तर त्याला घाण दिसते. म्हटलं तूच पुस. त्याला चांगलं कापड आणून दिलं आणि त्याला पुसायला लावलेलं आहे. त्याने खूप छान मस्त असं तो पुसून घेतलेला आहे. आणि ना फॅन पुसताना कधीही ना ताईनं ओलं कापड करायचं, लायझॉलचं, निरम्याचं, डेटॉलचं, कशाचं पण करा पाण्याचं, पण ते ओलं कापडा जो आहे तो वापरा आणि त्याने फॅन पुसून घ्या. असं झाडून जर झटकायला गेला ना तुम्ही फॅन, सगळे धूळ जे आहे ना ते आपल्या अंगावरती किंवा खाली आपलं बरेच सारे फर्निचर असतं, सोफा असतो, कपाट, टेबल, टी व्ही, त्याच्यावरती सगळं असं उडलं जातं. त्याच्यामुळे ना ओला कपडा नेहमी वापरायचा. उशांचे कवर किंवा टी शर्ट मी तर टी शर्टनीच पुसते, टी शर्ट फॅनमध्ये असा घालते आणि तो पुसून घेते. तर ते एक म्हणजे बरा पडतो मला फॅन पुसायला. तर इकडे आता फॅन वगैरे पुसून झाला आणि त्यानंतर शिलाई मशीनवर बसलेली आहे. तर आता जे काही क कपडे होते छोटे मोठे समीक्षाचे टॉप वगैरे पॅन्टी वगैरे त्या शिवून घेतल्या आणि जो ड्रेस तुम्हाला सुरुवातीला दाखवलेला होता तो आता मी ते कपाटातून काढत आहे. तो ड्रेस काढून घेते, त्याचं पण मला काम करायचं आहे. इतका हजार दोन हजाराचा तो ड्रेस आणि पोरीने टाकून दिलेला आहे, घालतच नाही आहे गेली प दोन तीन महिने झालं. म्हणजे कुठे जाता येता क म्हणजे घालायला पाहिजे ना, तर त्यासाठी बघा ताईंनो. तर इथे आता तो टॉप आहे ना, तो बाही जी उसवलेली होती दंडाच्या खालचा भाग, तर तो मी आता टिपा मारून घेते. शिलाई मशीन घरात आहे ते एक फायदेशीर आहे बघा ताईंनो. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला घरच्या घरी दुपारच्या वेळेमध्ये शिवता येतात. असं नाही की तिला पैसे गुंतवलेत आणि ती गोष्ट वाया गेली, असं नाही किंवा आपण त्याच्यावर ब्लाऊज शिवत नाही म्हणून काय झालं, इतर गोष्टींनासुद्धा आपल्याला म्हणजे ते ती वापरता येते. तर मला जास्तीत जास्त त्याला मशी शिलाई मशीनवर उभा राहून पोटमाळा आणि फॅन पुसायला जास्त वाप उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट अशी घरामध्ये छोटी मोठी कामं करायलासुद्धा बरी पडतं, म्हणजे शिलाई वगैरे शिवायलासुद्धा बरं पडतं. तर इथे ती जी बाही आहे ना त्याच्या खालचा जे भाग मी उसवलेला होता तो तिथेच तिथल्या तिथेच फोल्ड केलेला आहे. आणि खाल खालचे जे फिटिंगचं आहे ना तिथे मी म्हणजे हे केलेलं आहे, पॅक केलेलं आहे, म्हणजे उसवू नये म्हणून. आणि तिथला भाग जो आहे तो थोडासा मोठा ठेवला आहे आणि थोडंफार दिसलं तर वरून कोट आहे म्हणजे तो डिझाईनचा, तर ती घालेल. तर अशा पद्धतीने बघू शकता, मी तुम्हाला दाखवते असं मी त्याला म्हणजे शिवलेलं आहे. फ्रॉक तर बघू शकता कितका छान मस्त आहे, रंगसुद्धा खूप छान आहे, तिला तर खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने हे डोकं मी लावून केलेलं आहे आणि म्हटलं त्याला काय असं खाली दिसणार नाही आहे, वरून तू जॉकेट घालू शकतेस. तर पाठीमागून सुद्धा अशी चेन वगैरे आहे, तर व्यवस्थित तिला बसून जाईल. तर चला तुम्हाला दाखवायचा आहे दरवाजा. दरवाजा का चेंज केला ताईंनो, तर हा आपला जुना दरवाजा आहे, इथं बघू शकताय. आता रोज तुम्ही डेली व्हिडिओमध्ये माझ्या पाहताय, तर म्हटलं हे तुम्हाला दाखवायलाच हवं. परत ताई विचारतील की आपला जुना दरवाजा कुठे गेला आणि नवीन दरवाजा दिसतोय. तर इथे मी स्वस्तिक वगैरे नवीन दरवाजा जुन्या दरवाजावरती काढलेलं होतं. परत आपले शुभ लाभ गणपती बाप्पा असं मी चिटकवलेलं होतं त्याच्यावरती, तर ते सातवी दादा काढत आहे. तर दरवाजा का बदलला, तर इथे बघू शकताय छिद्र पडलेलं तुम्हाला दिसत असेल. तर इथे छिद्र कशाचे आहे, तर कीड लागलेली आहे. तर हे लाकूड खराब निघालेलं आहे, तर त्याच्यातून असे किडे किरकिर किरकिर असा आवाज येत होता आणि एक दोन किडेसुद्धा त्याच्यातून बाहेर पडलेले मला दिसले. तर म्हटलं हा पटकन असा दरवाजा बदलावून टाकावा, असं किरकिर आपल्या घरामध्ये सुद्धा नसावी आणि असं किडलेला दरवाजा वगैरे नसावा, म्हणून पहिला हा दरवाजा मी बदलायचा निर्णय घेतलेला आहे ताईंनो. म्हणून पटकन म्हणजे ह्या प्रोसेसला मला आठ दिवस गेले, म्हणजे दरवाजा चॉईस करायला गेले, त्या माणसाला म्हणजे बोलवलं, माप घेतलं, त्यानंतर त्याने तो दरवाजा बसवला. तर त्या तर म्हटलं तर हा दरवाजा बसवला आहे तर तुम्हाला तो दाखवावा. तर बघा थोडाच म्हणजे झालेला, सगळे म्हणत होते नाही बदलायची गरज, ते होऊन जाईल, एखादं म्हणजे औषध वगैरे इंजेक्शन वगैरे भेटतं लाकडाचं, तर किडीचं, तर ते तुम्ही घ्या, मारा त्याला. तर म्हटलं नको, आम्हाला दरवाजाच बदलायचा आहे. मला ते म्हणजे ते नकोच होतं, दरवाजाला लाकडाची कीड जी आहे ते नकोच होती. म्हटलं इतर दुसऱ्या फर्निचरला घरामध्ये लागेल आणि त्यासाठी तो दरवाजा मी बदललेला आहे. हा आहे आपला नवीन दरवाजा घराचा. तर ह्या नवीन दरवाजाची सुद्धा मला पूजा करायची आहे, पण आता पौर्णिमा आलेली आहे तर त्या पौर्णिमेला मी पूजा करून घेईन, स्वस्तिक वगैरे इथं काढेल आणि बाहेर कधी गावामध्ये गेली तर मग शुभलाभ वगैरे गणपती बाप्पाला चिटकवायला मी घेऊन येईन. तर हा दरवाजा जो आहे त्याच्यावरचा कागद जो आहे तो सगळा काढून घेतला आणि स्वच्छ पुसून घेतलेला आहे रुमालने. त्याला काही मी ओलं केलेलं नाही, कापडा वगैरे काहीच नाही आहे. ऑलरेडी त्यांनी काहीतरी पुसलेलाच होता, असं च तेलकट वगैरे ऑइली ऑइली वाटत होता. तर फक्त मी त्याच्यावरची जी काही धूळ होती ती पुसून घेतली आणि एका नॅपकिनने पाठीमागून पुढच्या बाजूने सगळा दरवाजा हा पुसून घेतलेला आहे ताईंनो. चला ताईंनो, तुम्ही रोज माझा दरवाजा पाहणार आणि नंतर विचारणार ताई तुझा दरवाजा का चेंज केला, म्हणून ताईंनो सांगितलेला आहे. तर चला व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना.